आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मुंबईत दाऊदची ड्रग्ज फॅक्टरी डी गँगचा खास माणूस रडारवर, तीनशे सत्तावीस कोटींचे एम डी जप्त. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली. तब्बल तीनशे पन्नास कोटी रुपयांचे एम डी व चार शस्त्रे, जिवंत काडतूस व इतर अंमली पदार्थ बनवण्याचा मुद्देमाल जप्त केलाय. यात एकूण पंधरा आरोपी असून बारा जण जेलमध्ये असून तिघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. युपी, कर्नाटक, महाराष्ट्र या तीन राज्यातून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. N D P S act आठ सी व एकोणतीस ऑब्लिक तीनशे पंचवीस वेपन ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. डी गँगशी संबंधित असलेल्या आरोपीला अटक करण्यात आली असून मीरा भाईंदर ड्रग फॅक्टरीचा भंडाफोड केला. मीरा रोड इथं पकडण्यात आलेल्या या ड्रगचं कनेक्शन डी गँगशी असल्याचं आढळून आलंय. पकडण्यात आलेले ड्रग्ज हे दाऊद इब्राहिमचं असल्याची माहिती समजते. साडेतीनशे कोटींच्या ड्रग्जचे व्यवहार दाऊदचा खास असलेला सलीम डोला सांभाळत होता. भारतात दाऊदचं ड्रग्ज रॅकेट सलीम डोला चालवतो. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गुन्हे शाखा कक्ष एक काशी मीरा यांनी अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या आंतरराज्यीय टोळीतील पंधरा आरोपितांना अटक केली. त्यांच्याकडून सुमारे तीनशे सत्तावीस करोड एकोणसत्तर लाख त्रेचाळीस हजार साठ रुपये किमतीचा एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ व ते बनवण्यासाठी लागणारे केमिकल परराज्यातील विविध ठिकाणी छापा मारत कारवाई करून जप्त करण्यात आलाय. मीरा भाईंदर परिसरात दोघे जण विक्री करण्यासाठी एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ घेऊन येणार आहेत, अशी माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करताना केलेल्या कारवाईमुळे अधिक अपडेट मिळाले होते. त्यानंतर आता या प्रकरणात जास्तीत जास्त सखोल चौकशी करण्यास पोलिसांनी सुरुवात केली. यात एक एक करून तेरा जण वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे चौकशी केली असता अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी आतापर्यंत पंधरा जणांना ताब्यात घेतले असून बारा जण जेलमध्ये गेले असून तीन जण चौकशीकरता ताब्यात आहेत. यात अमीर तौफिक खान, मोहम्मद शादाब, मोहम्मद शमशाद खान, अलोक वीरेंद्र सिंह सर्व राहणार आझमगड, उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली आहे. तर आरोपी अमीर तौफिक खान यानं दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी अभिषेक उर्फ शुभम नरेंद्र प्रताप सिंह राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश याला अटक करून त्याच्याकडून काही रोकड आणि शस्त्र जप्त केली आहेत.